सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रगतीचे मार्ग खुले करण्यासाठी, चहूबाजूने आपल्या घरात पैसा येण्यासाठी, प्रत्येक गोष्टीत आपल्याला यशाची प्राप्ती होण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, जर मंगळवारच्या दिवशी ही वस्तू तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या घरात किंवा तुमच्या जवळ ठेवली तर चहूबाजूने तुमच्याकडे पैसा आकर्षित होईल, घरात असणाऱ्या दारिद्र्याचा नाश होईल, सतत तुमच्या आयुष्यात असणारी जी गरिबी आहे ही गरिबी संपून जाईल, प्रत्येक कामात यशाची प्राप्ती होईल, घराची, मुलांची आणि तुमच्या पतीची भरभरून प्रगती होईल. बऱ्याच वेळा काय होतं, आपण खूप कष्ट करतो, आपण सगळं काही करतो, पण आपल्या कष्टांना, आपल्या मेहनतीला आपलं नशीब साथ देत नाही. जेव्हा आपल्या नशिबाची साथ आपल्या कामाला, आपल्या कष्टाला मिळत नाही तेव्हा आपली प्रगती काही केल्या होत नाही. मग आपली जी परिस्थिती आहे ती तशीच असते. एखादी छोटी गोष्ट घ्यायची असते पण ती गोष्टसुद्धा आपल्याकडनं घेतली जात नसते, कारण आपलं नशीब, आपलं जे भाग्य आहे ना, ते भाग्यच आपल्याला साथ देत नसते. बघा, एखादं असं घर असतं की ज्या घरात 4 लोकं कमावते असतात, त्या घरामध्ये एक छोटीशी बाईक घ्यायची असते, म्हणजे एखादी छोटी दुचाकी गाडी घ्यायची असते, स्वप्न असतं, त्यासाठी चौघे जण काम करतात, सगळं करतात, पण साधं बाईक घेण्याचं स्वप्न त्यांचं पूर्ण होत नाही. पण एखादं असं घर असतं की ज्या घरामध्ये फक्त 2 लोकं काम करतात आणि बाकीचे 4 लोकं खातात, पण तरी पण त्या घरामध्ये 4 व्हीलर असते, त्या घरामध्ये बाईक असते, त्या घरात नको ती प्रत्येक गोष्ट असते, कारण त्यांच्या कष्टाला ते लोकं जी मेहनत करताय ना, त्या मेहनतीला त्यांचं नशीब साथ देतं. नशिबाची साथ आपल्या प्रत्येक गोष्टीला असणं बघा खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी तुम्हाला कुठल्याही मंगळवारच्या दिवशी, मंगळवारचा दिवस का तर मंगळवार हा दिवस लक्ष्मीसाठी समर्पित आहे. मंगळवारचा दिवस हा प्रगती होण्यासाठी अत्यंत कारक आहे. म्हणून कुठल्याही मंगळवारच्या दिवशी तुम्हाला एक छोटी चांदीची डब्बी सोनाराच्या दुकानातून विकत आपल्या घरी आणायची आहे. समजा चांदीची डबी आणणं शक्य नसेल, आता प्रत्येकाला ते शक्य नाही आहे, मी तुम्हाला सांगते एक 250 रुपयापर्यंत चांदीची डबी मिळते, पण तरीही तुम्हाला पॉसिबल नसेल तर तुम्ही एखादं लाल रंगाचं कापड विकत आणलं तरीही चालेल. मंगळवारच्या दिवशी चांदीची डबी किंवा लाल रंगाचं एक छान कापड नवीन कोरं करकरीत असं विकत आपल्या घरात आणायचं आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात हा उपाय करायचा आहे. जे काही तुम्ही आपल्या घरात आणलेलं आहे ते देवघराच्या समोर चांदीची डब्बी असेल किंवा अगदी लाल कापड असेल ते देवघराच्या समोर तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. जिथे माता लक्ष्मीचा फोटो किंवा प्रतिमा असेल तिथे तुम्हाला ते ठेवून द्यायचं आहे. चांदीची डबी असेल तर त्याच्यामध्ये एक अर्धा चमचाभर तुम्हाला बडीसोप घालायची आहे, कच्ची बडीशेप. बघा, कच्ची बडीशेप ही शुक्राची आणि गुरुची कारक मानली जाते. कच्ची बडीशेप ही धनप्राप्तीसाठी विशेष प्रभावी मानली जाते.
जेव्हा तुम्ही कच्ची बडीशेप उपायासाठी घेता तेव्हा तुमचा शुक्र मजबूत होतो आणि गुरु तुम्हाला साथ देतो. जेव्हा शुक्र मजबूत होतो तेव्हा पैसा यायला लागतो आणि जेव्हा गुरु मजबूत होतो तेव्हा आपल्या कामातील अडथळे दूर होतात. थांबलेली प्रगती जी आहे, खुंटलेली प्रगती जी आहे ती प्रगती आपली चहू दिशांनी व्हायला लागते. प्रगतीचे सर्व मार्ग खुले होतात. म्हणून कच्ची बडीशेप अर्धा चमचा तुम्हाला त्या चांदीच्या डबीमध्ये किंवा लाल रंगाच्या कापडामध्ये ठेवायचे आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक शुभ्र स्वच्छ असणारा तुरटीचा खडा ठेवायचा आहे. मग तुरटी ही लक्ष्मीची कारक आहे. तुरटी ही धनाला खेचते. जसं लोह चुंबक हे लोखंडाला खेचतं तशी तुरटी बघा, तशी तुरटी ही पैशांना धनाला खेचते. म्हणून छोटा तुरटीचा खडा जेवढा त्या डबीत मावेल किंवा त्या कापडावरती ठेवता येईल असा एक छोटासा तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला ठेवायचा आहे. आता चांदीच्या डबीमध्ये जरी तुम्ही या दोन वस्तू ठेवल्या असतील तर त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि कापडावर जरी ठेवले असतील तर त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. कापड असेल तर गाठ मारायची आहे, चांदीची डबी असेल तर तिचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता हे तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे. त्याला धूप दीप तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. माता लक्ष्मीला आपली आर्थिक प्राप्ती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि तिथे बसून 7 वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि 7 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम आणि 7 वेळा व्यंकटेश स्तोत्र दोनही सेवा करून झाल्यानंतर ती चांदीची डबी किंवा लाल रंगाची पोटली तिथून उचलायची आहे आणि जिथे तुम्ही तुमचे थोडंसं सोनं ठेवताय, थोडे पैसे ठेवताय तुमच्या कपाटामध्ये, जी तुमची तिजोरी आहे त्या ठिकाणी तुम्हाला ही चांदीची जी डबी किंवा ही जी लाल रंगाची पोटली आहे ती तिथे ठेवायची आहे. आता ही किती दिवस ठेवायची तर तुम्ही वर्षभर ठेवा, तुम्ही 6 महिने ठेवा किंवा तुम्ही अखंड ठेवा. या पोटलीने फक्त आणि फक्त तुमच्या घरात सकारात्मकता येईल, घरात असणाऱ्या दारिद्र्याचा नाश होईल, धनाचे मार्ग खुले होतील, पतीची मुलांची सगळ्यांची प्रगती होईल. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगतेय. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे चिंचोका. बघा, सगळ्यांनाच अशी चिंच माहिती आहे, आपण सगळे चिंच घेतो कारण चिंच आपण जेवणात वापरतो, बऱ्याच वेळा ही चिंच आपण ग्रहण करतो म्हणजे खातो. अशी चिंच, या चिंचेत जो चिंचोका असतो ते तुम्हाला 7 चिंचोके घ्यायचे आहेत. किती? 7. 7 चिंचोके घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक हळकुंड, 7 चिंचोके, एक हळकुंड आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे आहे अर्धा चमचा बडीसोप. 3 गोष्टी तुम्हाला हिरव्या रंगाच्या कापडात ठेवायच्या आहेत. तीनही गोष्टी हिरव्या रंगाच्या कापडात ठेवायच्या आहेत. तीनही गोष्टी कापडात ठेवून तुम्हाला त्या कापडाला गाठ मारायची आहे किंवा हिरव्या रंगाचा धागा असेल तर तुम्हाला तो धागा त्या कापडाला व्यवस्थित गुंडाळून तुम्हाला त्यामध्ये त्या तीनही वस्तू पॅक करायच्या आहेत. आता बघा, हळकुंड, त्याच्यासोबत बडीसोप आणि त्याच्यासोबत चिंचोके असणारी ही जी पोटली आहे ही तुम्हाला मंगळवारच्या दिवशी ज्या म्हणजे तुमच्या घरात जो व्यक्ती करता आहे, जो व्यक्ती धन कमावून आणतोय, जो व्यक्ती तुमच्या घरात कष्ट करतोय, मेहनत करतोय, तुमचे पती असतील, तुमची मुलं असतील, तुम्ही असाल, तुमचा भाऊ असेल, सासरे असेल, कुणीही जे लोक तुमच्या घरामध्ये करते कमावते आहेत, काय करायचं, ही जी हिरव्या कापडातली पोटली आहे ही पोटली त्या व्यक्तीवरून 7 वेळा ओवाळायची. ही पोटली त्या व्यक्तीवरून 7 वेळा ओवाळायची. 7 वेळा ओवाळल्यानंतर माता लक्ष्मीच्या चरणांजवळ म्हणजे माता लक्ष्मीच्या मूर्तीजवळ किंवा श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीचा फोटो प्रतिमा असेल तर त्यासमोर ही हिरवी पोटली ठेवून द्यायची. तुम्हाला संपूर्ण मंगळवारचा दिवस म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळेत जरी तुम्ही हा उपाय केला तर रात्रीपर्यंत तुम्हाला ही पोटली आपल्या देवघरातच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारच्या दिवशी सकाळी उठलात की ही हिरवी पोटली तिथून उचलायची आहे आणि त्या कर्त्या कमावत्या व्यक्तीच्या खिशात, पाकिटात किंवा त्याची बॅग असेल, तो व्यक्ती जिथे कमावून धन ठेवतोय तिथे तुम्हाला ही हिरवी पोटली ठेवायची आहे. ही पोटली त्या व्यक्तीला धन आणण्यास मदत करेल, म्हणजे धन त्या व्यक्तीच्या नशिबात धन खेचण्यास मदत करेल. ही पोटली त्या व्यक्तीची प्रगती करेल आणि तुमच्या घरामध्ये बरकत आणेल. बघा, आत्ताच मी तुम्हाला बडीसोपबद्दल तर सांगितलेलं आहेच, जी गुरु आणि शुक्राचे कारक आहे. हळकुंड हे माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंचं प्रतिनिधित्व करते, तर चिंचोका हे लक्ष्मी स्वरूप आहे. तुम्ही लहानपणापासून ऐकलं असेल, अगदी लहानपणापासून आपली आजी किंवा आपली आई आपल्याला म्हणायची की रात्र झाली की चिंच खाऊ नको, चिंच फेकू नको किंवा चिंच कुणाला देऊ नको, कारण चिंचेमध्ये बघा, ह्या चिंचेमध्ये शास्त्रात या चिंचेमध्ये माता लक्ष्मीचा वास सांगितलेला आहे. या चिंचेमध्ये असणारा जो चिंचोका आहे हा प्रगतीचा कारक मानला जातो. यशाची प्राप्ती करण्यासाठी हा सर्वात मोठा मानला जातो. म्हणून तुम्हाला 7 चिंचोके, हळकुंड आणि थोडी बडीसोप एका कापडात गुंडाळून मंगळवारपासून त्या कर्त्या किंवा कमावत्या व्यक्तीच्या सोबत ठेवायचे आहे, जेणेकरून तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात धन, सौख्य, समृद्धी, बरकत सगळं काही येईल. खूप साध्या गोष्टी आहेत, दोनही नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.